नमस्कार. तर आजच्याला मस्त असा मी मसाले भात बनवणार आहे. तर माझी चालली आता तयारी. तर त्याला आहे ना दोन बटाटे घेतल्यात मी चिरायला आणि दोन टमाटे. तर मस्त असं आपल्या मातीच्या भांड्यातच बनवणार आहे. संध्याकाळचा टाइम आहे. तर हे भांड जे आहे ना मातीचं, जरा त्याच्यात पाणी ठेवून त्याला थोड्या वेळ उकळाय ठेवले मी, कारण जरा म्हणजे मग आपलं त्याच्यात गरम पाण्याने उकळल्याच्या नंतर असा मातीचा त्या भांड्याचा वास बीस जातो, म्हणून जरा उकळाय ठेवले थोड्या वेळ. तवर इकडचं मी आपलं साहित्य जे आहे ते चिरून घेते आता. तर हे आपलं लसूण आहे एक कुडी, तर ती सोलून घेतली आता. तर ती अशी टिचून घ्यायची. तर आपल्या साध्या तांदळाचा भात घालणार आहे मी. तर लय बारीक पण नाही, असा मध्यमच टिचून घेतलाय लसूण. तर आपला जे ते दालचीन आणि चक्री फुल ते थोडस दुखवून घ्यायचं असं बारीक थोडस. तर आपलं आता भांड जे चुलीवर तापाय ठेवलेलं ते मस्त उकाळलं पाण्यात. तर अगदी कडाकडाच उकाळतंय. त्यातलं पाणी ओतून घेतलं बाहेर, जरा त्याला धुवून घ्यायचं आता चांगलं. भांड लय गरम होत ते आणि लवकर गार पण होत नाही, मग लय जाड आहे. तर आता गरम चांगलंच भांड झालं या, तेल टाकून घेऊ आपण त्यात. हे जे आपण साहित्य जे घेतलेलं आहे हे म्हणजे हे शेंगदाणा येत, वाटाणा, लसूण, टमाटर, आपले गरम मसाला, धना पावडर, घरगुती मसाला, हळद, मीठ, बटाटा, कोथमीर आणि ह्याच्यात जिरे आणि मोहरी आणि ह्यो आपला टिचून घेतलेला खडा मसाला म्हणजे तो कच्चा. तर एवढं मी साहित्य घेतलंय आता. जास्तीत जास्त म्हणजे दुसरं पण आपल्या शेंगा बिंगा असं काय लागतं, पण जेवढं आपल्याकडे होतं तेवढं मी घेतलंय आपलं. तर आता तेल मस्तच गरम झालंय, त्याच्यात आधी जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. तर जिरे मोहरी चांगली तडतडली हा की आपला ते टिचून घेतलेला खडा मसाला ते टाकून घेणार आहे.
तर ते टाकल्याच्या नंतर लसूण टाकून घेणार आहे. थोडं तळत तळत आलं की वाटाणा टाकून घ्यायचं त्यात. तर त्याच्यानंतर शेंगदाणा टाकायचं. असं थोडं थोडं परतत परतत आलं की लगेच दुसरं टाकायचं. म्हणजे जे आपल्याला <clears throat> जास्त तळायला वेळ जाईल ते आधी टाकून घ्यायचं, कारण वाटाणा म्हणजे वाला असल्यामुळे मी अगोदर टाकून घेतला. तर आता आहे ना आपली कोथमीर आणि बटाटा आहे ते टाकून घेणार आहे. टमाटर टाकून घेते. तर अगदी चांगलाच अंधार पडला, आता सात वाजल्या. आता कसं आहे लवकरच दिवस मावळतोय, साडेसहालाच गडात पडतीया. कुत्र्यांना काहीतरी दिसले ती बुकत्यात या. तर आता त्यात हळद टाकून घेते. थोडासा अर्धा चमचा चमचा म्हणजे आपला ते घरगुती मसाला आहे ते टाकून घेते. धना पावडर आहे ती पण अर्धा चमचा आहे. गरम मसाला आहे आपला तो पण अर्धा चमचा आहे. तर आता मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. तर मसाला आपला चांगलाच तळून झालाय. आता पाणी टाकून घेऊ आपण त्यात. तर आता पाणी वत वतून त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. तर आपल्याला पाहिजे तेवढं भाताच्या अंदाजाने तांदळाच्या पाणी वतायचं आणि चांगले त्याला उकळी येऊन द्यायची. तर आता सकाळी शेतकऱ्याने तांदूळ घातलेले इथं, जरा पाकाडल्यावर कणी बिनी मोर काढून घ्यायची. काय होतं मग कणी जर आपल्या भातात राहिली ना मग भात आपला चिकदेवाने होतो. आणि कणी बिनी सगळं काढून घेतल्याच्या नंतर ते अखंड तांदूळ असल्यावर एकदम सुट्टा भात होतो.
दोन चार पाण्याने चांगलं तांदूळ धुवून घ्यायचं, म्हणजे मग असा पांढरा शुभ्र भात होतो. तर पाण्याला बी आपल्या मस्त कडा आलाय, उकळीच आली या. आणि तांदूळ पण चांगलं धुवून घेतल्यात मी. तर घेणार आहे आता त्यात सोडून. तर आता त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. ते पीठ आणचल गव्हाचं पीठ मळायला लागत, पीठ मामाला मिळणार नाही.
हा
पीठ मिळलं म्हणलं तो अंधार पडला.
आज कोरडच काय बनवायची?
बघू आता काहीतरी थोडस चटणी मिरचा.
चपात्या येतात का?
हम्म
सागर अशी काम
करतो बारीक निरीक नाही होय,
बारीक निरीक करतो सगळी.
करतो ना बाळा तू
होय सागर,
काम करतो ना, तू काम करतोय तो.
काम करतोय थोडा थोडा, बाणायला काम करू लागतो कडी. तर आता मेंढक्यांचं बाकीचं काम पण चाललंय. मला पण आता कोकरे जाऊन जरा पाजाची ते बाहेर खाली जे वारधावणे कोकरे असतात, तुटके कोकरे असतात की पाजायला लागतात दोन टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
तर अधून मधून भाताक बी लक्ष बी द्यायचं, नुसतं इकडं देऊन नाही जमायचं. भाताला जर पाणी बिणी जर कमी पडलं ना तर परत वरनं सोडायचं, कारण आपण अंदाजाने पाणी वाटलेलंच असतं.
पोरं गाव एक
पण जर कमी जर पडलं तर सोडायचं परत वरनं पाणी.
इजल्या
नाही थोडस पाणी त्याला थोडं सोडायच लागणार आहे, कारण नाही शिजला अजून थोडा आरत कच्चा आहे.
मातीच्या भांड्याला चवले नेराळीच असते. पूर्वीला लोक माडगं बनवायची गाडग्यामध्ये,
सगळं जेवण असायचं, माडग काय तवा, सगळं जेवणच गाडग्यात असायचं पहिल्या लोकांचं.
त्यामुळं पहिले लोकांचं आरोग्य भारी असायचं.
तर आता आपला भात असा बारीक मी नंतर उतो आल्याच्या नंतर असा हराव चांगलाच उकलून दिला. परत आता जाळ लावलाय, कारण अंधार पडल्यामुळं दिसत नाही काय, म्हणून जाळ लावलाय खरं तर खाली. तर मस्त असा शिजलाय आपला भात. तर थोडीशी आता कोथमीर टाकून घेणार आहे.
तर अगदी नुसता फडफडीत आपला मोकळाच भात झालाय. आणि तू चलते माग सर बाळा, तू ताव देणार आहे. काय द्यायचं सागर?
चावळा.
ताव द्यायचा आहे जराशी. तर या कोलीत असं मस्त असं घेतलं या, आणि थोडासा आपला तेलाचा टिपका टाकायचा, कारण हे तेलाचा टिपका टाकल्यानंतर ते वाफ आहे ना, त्या वाफला खरं त्याचा आवाज उतारतो आणि मग खायला अगदी मस्तच भात लागतो.
सागर आज काय आहे खायला? हे काय?
आणि केलंय हे खायचं.
होय होय, वाटाणा भात खात नाही ना आम्ही, कोणाला बेत नाही ना?
काय केलंय?
हा बेत नाही ना कोणाला?
नाही.
हा मग बेच नाही हा.
मी गाड्याला भेटतो.
तर मस्त अगदी त्याच्यात वाफ अशी कोंडून दिली आणि आता ते काढून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. तर दुसरं आता
तर आता बाकीची तयारी बाणायला करायला लागल. सागर आता थंड झाल्याशिवाय खायचं नाही, थंड होऊ द्या.
आता जरा बटाट्याची चटणी करणार आहे.
बाकीचं पण बाणायचं काय आहे आता बेत. जरा बटाटे घेतले चिरून, चपात्या बनवायच्या त्या अजून, इकडं पीठ पण घेतलंय मळून.
चिरून
आता हे बाकीची तयारी. तर आता घेतो मेंढरातलं काम करून जरा, तर बाणाय घेते जरा कालवण करून बटाट्याचं आणि चपात्या मळून बटाट्याचं कालवण चपात्या संग आणि वाटाणा भात मस्त बाकी खायला. शेवट शेवटला आम्ही दररोज भाकर खाऊन झाली की थोडासा भात आम्हाला लागतोच, तर तोच भात होईल आज खायला नाही का?
मग काय आता ते भात भरपूरच झालाय, एवढा काय सगळी खाणार आहे का आपण?
हा
पण थोड्याशा एक एक चपाती आपली खाली तरी फरक पडतो ना.
सागर लांदी बारक कर चुटकुलं.
चुटकुलं वय सागर, तुला चुटकुलं वय काय करू
हा. नको नको.
मग?
तर आता इकडं गडी जेवाय पण बसली नाही मस्त बाकी.
जेवायचंय वे.
गार लागतंय
गार लागते का बाबा?
आता म्हणजे काय आहे ह्यो हिवाळ्याचा महिना आहे, त्यामुळं मग हे थंडी लागतीच, त्यामुळं दादानी आणि सागरने मस्त बाकी अंगामध्ये शूटर घातले नाही, गार लागते कारण आता आम्ही उघड्यावर राहतो.
थंडी लागली काय? उघडं नाही करत आता, वाकडं नाही करत.
देखलं
तर इकडं चाललंय बाणायचं मस्त बाकी वाढायचं.
सागरला चुटकुले देते ना आता, तुम्ही बी बसा.
हा
बघ ना मला.
आई बस, गार लागते ना आई?
लई गार लागतंय बाबू, गार लागतंय.
हा
घरात राहायची सवय, आता उघड्या आल्यावर गारच लागतंय ना.
<laughs> मी पण बसतो जेवायला.
नाही काय ते.
बघा.
बातच म्हणा.
अर्चना जरा वर दूध पण आता वर ठेवून घेतलं की तर ते दूध तापल.
बसू का?
अगं बाया, ते बी हात फिरव. सागर तू आडे सर्व जरा अंगात तसा भांडलं द्या.
कसा काय सागर भात लागतोय आजचा?
मस्त आहे,
चांगला चांगला.
हा चांगला आहे ना? कारण तू सांग तू तू सांगितलं की मग चांगला झाला नाही का?
मस्त आहे.
भात भात.
खा.